देशात तिरंगा यात्रेचं आयोजन केलं आहे या सगळ्या पार्श्वभूमीवर त्याला
नाही, कशा करता तिरंगा यात्रा काढण्याचं कारण काय?
काँग्रेस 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 त्याला प्रतित्तर
श्रेय घेण्याचा प्रयत्न होतो सर.
कसलं श्रेय? शस्त्रसंधीचं श्रेय, माघारीचं श्रेय. म्हणजे ह्या जागतिक युद्धाच्या इतिहासातली ही पहिली घटना आहे की युद्धविराम, माघार, शस्त्रसंधी हाच विजय मानून एक पक्ष एका देशामध्ये विजय सोहळा साजरा करतो. शस्त्रसंधी हा विजय कसा काय असू शकतो? युद्धविराम दुसऱ्याच्या हस्तक्षेपानं झालेला ट्रम्पच्या, म्हणजे यांची काय डोकी वगैरे फिरली आहेत का? अख्खा देशाला धक्का बसलाय तुमच्या माघारीमुळे, तुमच्या युद्धविरामामुळे, तुमच्या शस्त्रसंधीमुळे, हा तुमच्या कचखाऊ धोरणामुळे. आणि हे बिंडोक सगळे तिरंगा यात्रा काढतात. मी काल सांगितलं, ह्यांनी डोनाल्ड यात्रा काढली पाहिजे. या लोकांनी डोनाल्ड यात्रा काढली पाहिजे आणि तिरंगा नाही, अमेरिकेचा झेंडा हातात घेतला पाहिजे. आणि सुरुवात कुठून केली पाहिजे? तर दिल्लीमध्ये जे अमेरिकन वकिलात आहे, वकालत आहे, तिथून सुरुवात करायची आणि अमेरिकेपर्यंत, व्हाईट हाऊस पर्यंत चालत जायचं. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, जे पी नड्डा, डोनाल्ड यात्रा चलाई आप, डोनाल्ड यात्रा.
नाही, पण राऊतसाहेब, याच तिरंगा यात्रेला काँग्रेसने उत्तर द्यायचं ठरवलंय. काँग्रेसही अशाच पद्धतीनं वेगळी
नाही बघा, काँग्रेस काय करते त्याच्याविषयी मला म्हणा, मी माझ्या भावना सांगितल्या. हे डोनाल्ड यात्राच काढू शकतात. तिरंगा हातात धरण्याची यांची कुवत संपलेली आहे, लायकी संपलेली आहे. त्यांना तिरंगा हातात धरण्याचा अधिकार आता राहिलेला नाही. डोनाल्ड यात्रा, मी परत परत सांगतो, आणि डोनाल्ड यात्रा गावागावात डोनाल्ड जत्रा भरवाव्यात. बरं का, गावात जत्रा असतात ना गावच्या, डोनाल्ड जत्रा भरवाव्यात आणि त्याने सांगावं आमचं कुलदैवत डोनाल्ड आहे, डोनाल्ड आमचं कुलदैवत आहे.
नाही, हेच डोनाल्ड ट्रम्प वारंवार असं सांगतायत की त्यांच्या.